मागील प्रयोगामध्ये आपण असं पाहिलं की एका मेणबत्तीवरती गॅस जार ठेवला तर थोड्या वेळाने ती मेणबत्ती विझते. त्याचा ऑक्सिजनशी संबंध नाही असं विधान मी मागच्या प्रयोगामध्ये करून दाखवलं होतं. आता आपण त्याचा कशाशी संबंध आहे, खरंच कार्बन डायऑक्साईडशी संबंध आहे का असं आपण पाहूया. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर ही पेटती मेणबत्ती ठेवलेली आहे आणि मी अजून एक मेणबत्ती घेतलेली आहे. ही मेणबत्ती पेटवून मी इथं ठेवणार आहे आणि या मेणबत्तीवरती गॅस जार पुन्हा ठेवणार आहे. आपण जेव्हा हा गॅस जार बाहेर काढून या मेणबत्तीवर ठेवला, त्याच्यामध्ये या मेणबत्तीचा कार्बनडाय ऑक्साईड ऑलरेडी आधीच भरलेला होता आणि त्यामुळे ह्या मेणबत्तीला पुरेसा ऑक्सिजन मिळालाच नाही आणि त्यामुळे ह्या मेणबत्तीला विझायला जितका वेळ लागला त्याच्या तुलनेमध्ये ही मेणबत्ती लवकर विझली. याच्यावरनं असं सिद्ध होतं की ऑक्सिजनचा ह्या मेणबत्तीच्या विझण्याशी काही संबंध नाही, तर कार्बन डायऑक्साईडचा याच्याशी संबंध, विझण्याशी संबंध आहे.